आणि म्हणून ती माझ्यासाठी महत्वाची आहे. आणि मी लोकांना जेव्हा म्हणायचो सीएम म्हणजे कॉमन मॅन, आता मी डीसीएम आहे, आता मी म्हणतो डेडिकेटेड टू कॉमन मॅन. आणि म्हणून शेवटी सर्वसामान्य माणसाची नाळ जुळलेली आपली. बाळासाहेब दिघे साहेब सांगायचे, सर्वसामान्य माणसाशी जी नाळ आहे ती अधिक घट्ट झाली पाहिजे. सर्वसामान्य माणसाच्या आयुष्यामध्ये चांगले दिवस आले पाहिजे आणि ते चांगले दिवस आणण्याचं काम आपण या ठिकाणी करतोय. खऱ्या अर्थाने बाळासाहेब नेहमी सांगा, आपल्या किती योजना, शासन आपल्या दारी, लाडकी बहीण, अनेक प्रकल्प या राज्यामध्ये दोन अडीच वर्षात एवढं काम आपण केलं की आतापर्यंतच्या इतिहासामध्ये कधी एवढे प्रकल्प आणि एवढ्या लोकाभिमुख योजना झाल्या नव्हत्या. आणि म्हणून सर्वांना विश्वास होता की महायुती पुन्हा पाहिजे आणि म्हणून महायुतीचं सरकार पुन्हा आलंय. या ठिकाणी जे लोक आज आपल्या शिवसेना पक्षात आलेत त्यांना मी विश्वास देऊ इच्छितो की आपल्या भागातला विकास होईल, आपल्या भागामध्ये मूलभूत सोयी सुविधा मिळतील, आपल्या अडचणी सुटतील. आपण जो विश्वास दाखवलेला आहे या विश्वासाला कदापि तडा जाणार नाही, कारण हे सगळे ते आपलीच भावंड आहेत. आता ते थोडे तिकडे थांबले होते, परंतु समोरच्या माणसाला काय स्वतःच्या स्वार्थापेक्षा दुसरं काही समजत नाही. त्यामुळे लोकांनी ठरवलंय की आता या विकासाच्या आपल्या वाटचालीमध्ये सोबत जायचं आणि आपण विचारांची कधी प्रतारणा केली नाही. बाळासाहेबांचे विचार, आनंद दिघे साहेबांचे विचार घेऊन आपण पुढे चाललोय आणि म्हणूनच या ठिकाणी लोकांनी विधानसभेमध्ये.